नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये आता सर्वसामान्य सातपूरकर सुरक्षित आहे का नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. हो, त्याला कारणही तसंच आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिकनगर भागातील परसराम पाटील दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास सातपूरच्या श्रमिकनगर परिसरातील श्रीकृष्ण किराणा दुकाना येथे गणेश कॉलनीजवळ आपल्या मोटारसायकलमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जात असताना संशयित आरोपी प्रेम गीते यांनी परसराम पाटील यांना रस्त्यात गाडी थांबवून त्यांना शिवीगाळ करत त्यांना दगडाने मारहाण केली आहे. दरम्यान संशयित आरोपी प्रेम गीते एवढ्यावरच न थांबता त्यांनी परसराम पाटील यांच्या खिशातील तब्बल एक हजार पाचशे रुपये जबरदस्तीने काढून देखील घेतले आहे. दरम्यान परसराम पाटील यांच्या मदतीसाठी आलेल्या स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांवर देखील या संशयित आरोपी प्रेम गीते यांनी दगडफेक करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी तात्काळ संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सातपूर पोलीस करत आहे. दरम्यान सातपूर परिसरात या गावगुंडांना अंकुश कधी लागणार असा प्रश्न आता सातपूरकर उपस्थित करत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.